उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
खैरवे-भडगांवचा पोलीस पाटील चौकशीत दोषी, उपविभागीय अधिकाऱ्यांची कारवाईस टाळाटाळ. चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी संघटनांचे शहादा येथे ठिय्या आंदोलन. खैरवे-भडगाव येथील पुरुष व महिला ग्रामस्थांना वाईट वाईट शिवीगाळ करून, बेदम मारहाण करून, सार्वजनिक ठिकाणी अपमानित करून, अत्याचार करून गावाची शांतता, कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचे काम करणाऱ्या वादग्रस्त पोलीस पाटील श्री धनराज उत्तम पानपाटील यांना तात्काळ पदावरून हटवा व त्यांच्या जागी अन्य सन्माननीय व विश्वसनीय व्यक्तीची पोलीस पाटील पदावर नेमणूक करा, या मागणीसाठी आदिवासी संघटना जिल्हा नंदुरबारच्या वतीने दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता उपविभागीय अधिकारी शहादा कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे. आंदोलनाचे निवेदन उपविभागीय अधिकारी शहादा यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे, इक्बाल शेख, दिलीप महिरे, रणजित भील, सुभाष भील, संजय भील आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
खैरवे-भडगाव येथील आदिवासी स्त्री पुरुष महिलांना वाईट वाईट शिवीगाळ करून बेदम मारहाण करणाऱ्या, सार्वजनिक ठिकाणी अपमानित करणाऱ्या आणि गावाची शांतता व कायदा सुव्यवस्था बिघडवणाऱ्या वादग्रस्त पोलीस पाटील धनराज उत्तम पानपाटील याला पदावरून तात्काळ हटवा व त्यांच्या जागी सन्माननीय व विश्वसनीय अन्य व्यक्तीला पोलीस पाटील पदावर नेमणूक करा, या मागणीसाठी आमचे आदिवासी संघटनांचे दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी माननीय उपविभागीय अधिकारी शहादा यांच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन होणार आहे. या पोलीस पाटीलच्या विरोधामध्ये ग्रामस्थांनी उपविभागीय अधिकारी शहादा यांच्याकडे तक्रार दाखल केली होती आणि माननीय दत्ता पवार उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा यांनी चौकशी केली आणि तो चौकशी अहवाल माननीय प्रांत अधिकारी शहादा यांना दिलेला आहे. या चौकशीमध्ये हा पोलीस पाटील जे काही त्यांच्यावरती आरोप करण्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये तो दोषी ठरलेला आहे. म्हणून या चौकशी अहवालाच्या आधारे त्याला पदावरून हटवण्यात यावं व अन्य व्यक्तीची पोलीस पाटीलपदी नेमणूक करावी अशी आम्ही संघटनांतर्फे मागणी करत आहोत. पण परंतु गेल्या दहा दिवसापासून अहवाल प्राप्त असून सुद्धा प्रांत अधिकारी शहादा हे या पोलीस पाटीलवर कारवाई करण्यासाठी टाळाटाळ करत आहेत. आमच्याकडे त्यांनी आठ दिवसाची मुदत मागितली होती, तरीही त्यांनी कारवाई केली नाही. म्हणून नाईलाजाने आम्ही चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी ठिय्या आंदोलन करणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.